आज मातीसाठी आणि जगाला अन्न पुरवणारा शेतकरी आज कर्जाच्या ओझाने अगदी कोलमडून गेलाय. एका बाजूला कर्ज, अतिवृष्टी, कोसळता बाजारभाव, तर एका बाजूला सरकारचं चुकीचं धोरण. यामुळेच पीक पिकवणारा हात मात्र आज न्याय मागतोय. यासाठीच nagpurची भूमी ठरणार आहे शेतकऱ्यांच्या वेदनेची साक्ष. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, palvi agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या शेतकरी कर्जमाफी आंदोलन विषयक व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष raju shetti यांनी अठ्ठावीस तारखेला भव्य आंदोलन करणार असल्याचं सांगितलं आहे. हे आंदोलन शेतकऱ्यांच्या न्यायासाठी असेल असे देखील त्यांनी बोलले. कर्जामुळे वाढती आत्महत्या आणि उसाला प्रति टन तेहतीसशे रुपये भाव द्यावा या दोन गोष्टींसाठी हे आंदोलन असल्याचे बोलले जात आहे. यावेळी नक्की raju shetti काय बोलले ऐकूयात एका छोट्याशा व्हिडिओमधून.
दररोज आठ या दरानं शेतकरी आत्महत्या करतायत आणि तरीसुद्धा यांना पाझर फुटायला तयार नाही. म्हणून येत्या अठ्ठावीस तारखेला maharashtraतल्या सगळ्या प्रमुख शेतकरी संघटनांनी मिळून एक एल्गार करा उठवायचं ठरवलेलं आहे आणि nagpurच्या दिशेनं आम्ही सगळे कूच करणार आहोत.
याच मागण्यांसाठी प्रहारचे अध्यक्ष bacchu kadu हे देखील हजारो tractor morcha घेऊन आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. जवळपास शेतकऱ्यांसाठी पंचवीस मागण्यांसोबत ते आजपासून tractor morcha सुरू करणार आहेत. या मोर्चासाठी देखील मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्गाने संपूर्ण अन्नधान्यासोबत मोठी उपस्थिती दर्शवली आहे. आता सातबारा कोरा झाल्याशिवाय आम्ही morcha मागे घेणार नाही, आम्ही सर्व शेतकरी बंधू बच्चू कडूंसोबतच राहणार असे देखील शेतकऱ्यांनी वक्तव्य केलं आहे. याच महाएल्गार मोर्चामध्ये महिला शेतकऱ्यांनी देखील तेवढीच उपस्थिती दर्शवली आहे. यावेळी शेतकऱ्यांची काय भूमिका होती पाहूयात एका छोट्याशा व्हिडिओमधून.
कोरा होईपर्यंत आम्ही येत नाही. स्वयंपाकाची घेतली आहे, झोपाची व्यवस्था आहे, राहिलो तरी चलन, जीव गेला तरी चलन, रक्त रोडवरही गेला आमचं तरी चलन.
याच वेळी bacchu kadu यांनी देखील बाकी जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांनी देखील या मोर्चामध्ये सामील होण्यासाठी आवाहन केलं आहे. जोपर्यंत निर्णय होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील अशी ठाम भूमिका घेऊन आम्ही आंदोलन चालू केलं आहे असं देखील त्यांनी यावेळी बोललं. यावेळी bacchu kadu यांना काही कार्यकर्त्यांचे देखील सरकारतर्फे त्यांना या आंदोलनासंदर्भात कॉल आले होते, परंतु त्यामध्ये त्यांचं नक्की बोलणं काय झालं ऐकूयात एका छोट्याशा व्हिडिओमधून.
बावनकुळे साहेबांचा फोन आलेला होता. त्यानंतर मग मी raju shetti, नवलेजी आणि जानकर साहेबांशी आणि इतरही आमचे जे नेते आहे त्यांच्यासोबत आमचं अं, बोलणं झालं. आता नेमकं उद्या कार्यकर्त्याच्या बैठक आमची वर्ध्याला आहे चार ते पाच वाजता आणि पाच वाजता त्या बैठकीमध्ये आपण जायचं नाही जायचं हा निर्णय आम्ही घेऊ. आणि मग बैठक जेव्हा घेतल्या जाईल तेव्हा आमचं असं मत आहे का मागच्या बैठकीसारखंच होता कामा नये. निर्णय झाल्याशिवाय आंदोलन कुठेही थांबणार नाही. जेथपर्यंत घोषणा नाही, मग कर्ज माफीच्या बाबतीत, मुक्तीच्या बाबतीत असू दे तुमच्या वीस टक्के तुम्ही हमीभावावर बोनस देणार होते, हमीभावानं खरेदी केंद्र सुरू झाले नाही, मक्याचे झाले नाही आहे, सोयाबीनचे झाले नाही आणि ते वीस टक्के बोनसबाबत आहे. निव्वळच कर्जमुक्तीचा नाही तर हमीभावाचा विषय महत्त्वाचा आहे, दिव्यांगांच्या मानधनाचा विषय आहे, अंत्योदयाचा विषय आहे, त्यांचा मेंढपाळांचा विषय आहे, मच्छीमारांचा आहे आणि ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्रामपंचायत संगणकांचा. हे निर्णय आम्ही जर झाले नाही तर पोकळ बैठक घेऊन काही फायदा होणार नाही. बैठकीत निर्णय होत असेल तरच आम्ही जाऊ, नाही तर नाही जाणार.
तर शेतकरी बंधूंनो, उद्याच्या बैठकीमध्ये नक्की काय निर्णय होणार आहे याकडे तर सर्वांचे लक्ष लागलेलेच आहे. परंतु तत्पूर्वी चालू झालेल्या या आंदोलनासाठी तुमचा पाठिंबा आहे का? तसेच हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून पाहताय आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच हा व्हिडिओ आपल्या बाकी शेतकरी बंधूंना देखील जास्तीत जास्त शेअर करा. तसेच याच आंदोलनातून काय निष्कर्ष निघतायत हे पाहण्यासाठी आजच आपल्या palvi agrico चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.